कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
आंबा बागायतदार संघटनेचे नेते बाबा साळवी कोणालाही विश्वासात न घेता एकतर्फी निर्णय घेऊन जाहीर पाठिंबा करीत असल्याने आम्हाला ते मान्य नाही. त्यामुळे आज रोजी आम्ही आमचा पाठिंबा उदय सामंत यांना जाहीर करीत असल्याची माहिती प्रदीप सावंत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
नमस्कार, अ, मी रत्नागिरी जिल्हा आंबा उत्पादक संघ अध्यक्ष या नात्याने बोलतोय की काल जी बाबा साळवी यांनी प्रेस अ, घेतली त्याच्यामध्ये त्यांनी काय काय जे आरोप केलेत ते आमच्या संघटनेला न सांगता त्यांनी ती पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला काही कल्पना त्यांनी दिलेली नाही. त्यांच्याबरोबर ते सुदर्शन तोडणकर हे होते असं समजलं आहे. पण काही वेळेला आम्हाला उदय सामंत यांनी जी काय मदत केली आहे कोरोना काळापासून ती आम्ही काय विसरणार नाही आणि विसरले नाही. त्यांनी वेळोवेळी आम्हाला <clears throat> काही कर्जमाफीच्या ह्याच्यामध्ये किंवा कर्जमाफी झाली नाही पण त्याच्यामध्ये काही अडचणी ज्या आल्या त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला व्याजमाफी वगैरे ही वेळोवेळी मिळवून दिलेली आहे सर्व शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना. तर बाबा साळवींनी हे जे काय पत्रकार परिषदेमध्ये जे बोलले किंवा काही किंवा त्यांचा त्यांच्यावरती काही आकस असेल किंवा काही त्यांची नाराजी असेल त्या ह्याच्यातून ते बोलले असतील किंवा बोललेत.
संघटनेचा त्या गोष्टी काय संबंध
नाही नाही संघटनेचा आमच्या आमचा आमच्याशी काही त्याचा ह्याचा संबंध नाही किंवा त्यांनी आम्हाला कुठे बोलवलं नाही किंवा सांगितलं पण नाही मी असं असं घेतो.
महायुती सरकारने आंबा बागायतदार आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले असल्याचे सुनील नावले म्हणाले आणि बाबा साळवी यांनी घेतलेल्या निर्णयांशी आम्ही सहमत नाही असं सांगितलं.
कुठलंही सरकार आलं तरी आम्ही शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे आम्ही सोडवण्यासाठी त्यांच्याकडे जाणारच आहोत. आणि आताचे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते ते आताच्या सरकारने चांगल्या पद्धतीनं सोडवलेले आहेत, आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत. आता काही मागण्या ज्या होण्यासारख्याच नाही आहेत त्या जर मागण्यांसाठी ते हट्ट धरून राहिले तर ते योग्य नाही. म्हणजे ज्या होण्यासारख्याच नाहीत त्या होणारच नाही आहेत, तर त्याच्यासाठी आपण म्हणजे त्या मागण्यांचा पाठपुरावा करणं योग्य नाही आमच्या पद म्हणजे दृष्टीने.
समोर
पण ज्या मागण्या होण्यासारख्या होत्या त्या मागण्या जवळजवळ नव्वद टक्के मार्गी लागलेल्या आहेत.
पण गेल्या वर्षभरातल्या आंबा उत्पादन जे बाबासाहेबांच्या प्रेस ह्या कुठेतरी एखाद्या राजकीय उमेदवारांच्या किंवा राजकीय विरोधात भूमिका घेऊनच मांडत मांडले जात होते असं एकंदरीत मी त्यांना एका पत्रपरिषदेला विचारलं होतं. उदय सामंत राजकीय विरोधक समजूनच ते प्रेस घेत होते, तशा पद्धतीने त्यांचं वागणं होतं.
काय माहिती, संघटनेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोक असू शकतात आणि त्यांचे विचार सुद्धा वेगवेगळे असू शकतात. कदाचित त्यांचा राजकीय प्रवास वेगळ्या दिशेचा असू शकतो, असं पण असेल. पण तसे सगळेच शेतकरी संघटनेमध्ये नाही आहेत ना.
पक्षविरहित काम करणारे आहेत, ते सुद्धा आहेत. मग
आता भूमिका तुमची ही आहे की त्यांनी जी भूमिका घेतली ती योग्य नाही, पण तुम्ही न्यूट्रल आहात.
हो हो नक्कीच त्यांनी जी भूमिका घेतली.
आंबा बागायतदारांची संघटना पक्षविरहित काम करीत असल्याने बाबा साळवी यांना एकतर्फी पाठिंबा देण्याचा अधिकार कोणी दिला, असे प्रदीप सावंत म्हणाले आणि बाबा साळवी यांच्यावर टीका केली.
नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार. काल बाबा साळवी यांनी पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीला पाठिंबा घोषित केलेला आहे, परंतु आंबा शेतकऱ्यांची जी संघटना जिल्ह्याची ही पक्षविरहित काम करते आणि बाबा साळवी यांनी वैयक्तिक आकसातून किंवा राजकीय फायद्यासाठी पत्रकार परिषद घेतली असेल तर त्यांच्या बाजूला बसलेले सुदर्शन तोडणकर हे कधी आंबा शेतकरी संघटनेत आजवर आम्ही बघितले नाहीत. रत्नागिरी जिल्हा आंबा स उत्पादक संघाने कधी राजकारणात रस घेतलेला नाही, त्यामुळे कोकण संघाच्या नावावर ही पत्रकार परिषद बाबा साळवी यांनी घेतली असावी आणि कोकण संघाच्या अध्यक्षांना ह्याची कल्पना होती किंवा नाही हे पाहावे लागेल.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.